नाग असा साप आहे का त्याचा आणि काळ्या वस्तूचा छत्तीसचा आकडा असतो, म्हणजे त्याला काळ्या वस्तूप्रमाणे जास्त राग असतो काळी वस्तू. तर जर पुंगीला तुम्ही जर पाहिलं बारकाईनं, तुम्ही एवढे बारीक काय पाहत नाही, साप दिसतोय डोलतोय वा वा काय मस्त आहे, पाच दहा रुपये टाकता तुम्ही निघून जाता, पण त्याच्या पाठीमागचं कारण तुम्हाला माहित नाही तो साप का डोलतो. तर त्याच्या पुंगीला पुढे ना एक काळं फडकं किंवा काहीतरी डांबर लावलेलं असतं आणि तो त्याच्या नागाच्या पुढे ती पुंगी हलवतो आणि तो नाग ते डांबर पाहून तो काय करतो, पण तुम्हाला वाटतं काय मस्त पुंगी वाजतो, तुम्हाला त्याच्यातलं गाणं तरी कळतं का? त्या सापाला काय गाणं कळायचंय? हा, त्याच साहेबांनी सांगितलेल्याप्रमाणे काही काही साप असे आहेत का त्याचे भरपूर गैरसमज पसरलेत. उदाहरणार्थ मांडूळ सांगितलं, मांडुळाला दोन तोंड नसतात, तो दुस आपला स्वतःचा बचाव करण्यासाठी ती जी शेपूट असते ना त्याचा तोंडाने आकार दिलेला असतो देवाने. समजा तुम्ही काय करता, समजा मांडूळ दिसलं, काहींना माहित असतं विषारी आहे किंवा नाही, मग ते मारण्याचा प्रयत्न जर केला तर चुकून तोंड सोडून आपण काय करतो, त्या शेपटीवरती फटका मारतो आणि त्याला ते बचाव करण्याचा कालावधी मिळतो आणि मांडूळ निघून जातं तिथून. त्याचप्रमाणे काय काय म्हणतात देवाचा नाग असतो, त्याच्यावरती दिवा आहे, कोण म्हणतं त्याच्या टाळूवरती केस असतात, नाग डाव धरतो. तर ते पूर्ण चुकीचा गैरसमज आहे, ही पूर्ण शंभर टक्के अंधश्रद्धा आहे. तर त्याच्या